हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. या 22 ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण अमावस्या. श्रावण महिन्यातील अमावस्येला ज्याला पिठोरी अमावस्या, पोळा अमावस्या अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून ही श्रावण अमावस्या देखील अत्यंत महत्वाची मानली जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी व्रत करतात आणि 64 योगिनींची पूजा करतात. हे व्रत मुलांच्या सुखासाठी आणि समृद्धीसाठी खूप महत्वाचे मानले जाते. तसेच ही पिठोरी अमावस्या पितरांना समर्पित असते आणि या अमावस्येला आपले पितृ हे मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, नैवेद्य यांच्यासारख्या गोष्टी महत्वाच्या केल्या जातात. यामुळे प्रखर पितृदोषापासून आपली मुक्तता होते आणि ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष असतो त्यांच्यासाठी ही अमावस्या विशेष महत्वाची मानली जाते. धार्मिक दृष्टीने ही श्रावण अमावस्या अत्यंत महत्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावण पिठोरी अमावस्येला पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, प्रत्येक कामात यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या शुक्रवार आहे तर या दिवशी पिठोरी अमावस्या असणार आहे आणि तुम्ही संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता आणि जर तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर मग तुम्ही शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकता. कारण श्रावण अमावस्या 2 दिवस असणार आहे. उद्या शुक्रवार 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी ही अमावस्या सुरू होणार आहे आणि याची समाप्ती 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे. म्हणून एकूण 2 दिवस ही अमावस्या तिथी साजरी केली जाणार आहे. म्हणून तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या शुक्रवारी किंवा शनिवारी करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या झाडाला अशा काही वस्तू ज्या आहेत तर त्या अमावस्येच्या दिवशी अर्पण केल्या जातात.
ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी या दूर होतात. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडनं कर्ज किंवा उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील किंवा आई मुलांची असतील, मुलं सतत किरकिर करत असतील, मुलांची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून उद्या पिठोरी अमावस्येला करा. हा उपाय केल्याने 100% तुमच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. तर या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, भगवान शिवशंकर आणि माता लक्ष्मी वास करत असते आणि ही पिठोरी अमावस्या देखील त्यांनाच समर्पित असते. तसेच या वृक्षामध्ये आपले पितृ सुद्धा निवास करत असतात, म्हणून तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करा. पिंपळाचं झाड जे असतं तर ते दीर्घायुष्य, ज्ञान आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, ज्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं आहे की जो व्यक्ती या झाडाची पूजा करेल त्याच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतील. तर या पिंपळाच्या झाडात लक्ष्मीचा वास असल्यामुळे अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो, तसेच गरिबीतून आपली मुक्तता होत असते. जर आपण या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात, तसेच सुख, ऐश्वर आणि समृद्धी देखील आपल्याला प्राप्त होत असते. तर हा उपाय संध्याकाळी तुम्हाला करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा नेहमी लावता तर तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला काळ्या रंगाची वात लावायची आहे. काळ्या रंगाचा धागा असेल तर त्या धाग्याची जाडसर वात तुम्हाला बनवायची आहे किंवा कापूस घ्या आणि त्या कापसाला थोडंसं काजळ लावायचं आहे आणि ती वात थोडीशी काळी तुम्हाला बनवायची आहे आणि त्यानंतर ती वात जी आहे तर ती तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहेत आणि त्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे आणि कच्चं दूध तुम्हाला म्हणजे कुठलं असतं तर गरम न केलेलं जे दूध असतं ते कच्चं दूध असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 5 प्रकारची मिठाई घ्यायची आहे. मग आता यामध्ये तुम्ही पेढा घेऊ शकता, जिलेबी घेऊ शकता किंवा लाडू घेऊ शकता. कोणत्याही 5 प्रकारच्या तुम्हाला 5 मिठाई घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जल तुम्ही जे आणलेलं आहे तर ते दोन्ही हाताने वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. जी 5 प्रकारची मिठाई आपण घेतलेली आहे तर ती तुम्हाला पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडून त्या पानावर तुम्हाला झाडाच्या मुळापाशी ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या आयुष्यात ज्याही काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी, ज्या अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला वृक्षाला प्रार्थना करायची आहे. अमावस्येच्या दिवशी पिंपळच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच घरात पैसा येतो आणि पैशांच्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरामध्ये सुख समृद्धी नांदू लागते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीला सतत दवाखाना म्हणजे हॉस्पिटल चालू असेल तर अशा व्यक्तीसाठी तुम्हाला अमावस्येला हा एक उपाय करायचा आहे. सप्तधान्य घ्यायचं आहे एका वाटीमध्ये. सप्तधान्य म्हणजे 7 प्रकारचं 7 धान्य तुम्हाला अगदी थोडं थोडं एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सप्तधान्य जे आहे तर त्या आजारी व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे आणि हे सप्तधान्य घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाच्या मुळापाशी अर्पण करून यायचं आहे आणि त्या आजारी व्यक्तीचा जो काही आजार आहे तर तो बरा होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर हा उपाय आपण आजारी व्यक्तीसाठी अमावस्याच्या दिवशी केला तर त्या व्यक्तीचा आजार जो आहे तर तो कमी होतो, आजारपण जे आहे तर ते दूर होतं. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरात पैसा टिकत नाही किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो व्यवस्थित चालत नाही किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये काही पितृदोष आहे किंवा वास्तुदोष आहे तर त्यामुळे घरामध्ये अनेक समस्या येत असतील, घरातील गरिबी दरिद्रता संपायचं नावच घेत नसेल तर तुम्हाला या समस्या अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, आपलं जे घर आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ करताना घराचा जो शेवटचा कोपरा असतो ना तर तिथून तुम्हाला केर काढत काढत मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणायचा आहे आणि प्रवेशद्वारामधून तो कचरा जो आहे तर तो तुम्हाला बाहेर काढायचा आहे आणि त्यानंतर एका कागदामध्ये तुम्हाला थोडासा कचरा आपण जो काढलेला आहे तर त्या कागदामध्ये तुम्हाला बांधायचा आहे आणि ती पुडी घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे आणि त्या वृक्षाच्या खोडापाशी तुम्हाला एक खड्डा तयार करायचा आहे आणि ती पुडी तुम्हाला त्यामध्ये दाबून टाकायची आहे आणि या वृक्षाला मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर किंवा जे काही माझ्या घरामध्ये दोष आहेत तर ते सगळे तुझ्या चरणी मी आणून टाकलेले आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होऊ देत, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या अमावस्येला करू शकता. प्रत्येक अमावस्येला हा उपाय करत चला, नक्कीच तुमच्या घरातील समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.